सत्तर लाख एकरवरील पिकांचं मोठं नुकसान, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली माहिती. राज्यात गेल्या काही दिवसांपासून पावसाने जोरदार हजेरी लावली असून अनेक जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. मुंबई, पुणे, बीड, धाराशिव आदी भागात मुसळधार पावसामुळे रस्ते जलमय झाले आहेत. मराठवाड्यात राज्याच्या अनेक भागात पावसाने धुमाकूळ घातल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. राज्यात पावसाने मोठा तडाखा दिला. सत्तर लाख एकरवरील पिकांचं मोठं नुकसान झाल्याची माहिती कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. तर नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश दिल्याचे त्यांनी सांगितले. विदर्भात सर्वात मोठी अतिवृष्टी झाली. त्यानंतर आता मराठवाडा आणि विदर्भात पुन्हा पावसाचा कहर झाल्याचे कृषीमंत्र्यांनी सांगितले. जवळजवळ सत्तर लाख एकरवरील पिकांचं नुकसान राज्यात झाल्याची माहिती भरणे यांनी दिली आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या चिखली तालुक्यातील सवना परिसरातील शेतकरी आक्रमक झाले असून पैनगंगा नदीला पूर आल्याने नदीकाठावरील शेतकऱ्यांचे हजारो हेक्टरवरील पिकांचे दरवेळी नुकसान होते. त्यामुळे पैनगंगा नदीवर असलेले येळगाव येथील धरणाचे स्वयंचलित गेट पावसाळ्यात नेहमीसाठी उघडे ठेवावे, अन्यथा ते कायमस्वरूपी बंद करावे, जेणेकरून नदीला पूर येऊन नुकसान होणार नाही. मात्र प्रशासन ऐकत नसल्याने शेतकरी आक्रमक झाले असून नुकसान भरपाई तसेच OlaDushkal जाहीर करावा या मागणीसाठी शेतकरी आक्रमक झाले असून आंदोलन करत आहेत. मंत्री गिरीश महाजन यांनी बीड जिल्ह्यातील नांदूर हवेली परिसरात पूरस्थितीचा आढावा घेतला. ट्रॅक्टरमधून प्रवास करत मंत्री गिरीश महाजन यांनी नांदूर हवेली गाव आणि परिसरातील पूरस्थितीची पाहणी केली. पुराचे पाणी वाढत असल्याने नांदूर हवेली गावातील नागरिकांना हलवण्यासंदर्भात आणि सतर्कता बाळगण्यासंदर्भात जिल्हा प्रशासनाला सूचना दिल्या. जळगावच्या पाचोरा तालुक्याला सलग दुसऱ्या दिवशी झालेल्या अतिवृष्टीचा तडाखा बसल्याचं पाहायला मिळालं. काल रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे पाचोरा तालुक्यातील लासगावसह इतर गावातील शेतांमध्ये तब्बल गुडघाभर पाणी साचलं आहे. लासगाव या गावात केळीच्या शेतामध्ये तब्बल गुडघाभर पाणी साचलं असून शेतातील पूर्ण केळी पाण्याखाली गेली आहे. निफाड तालुक्यातील खडक माळेगावसह अनेक गावात पहाटे मुसळधार पाऊस कोसळत आहे. शेतातील पाणी शिवरस्त्यावरून वाहत असताना शेताकडे या पूर पाण्यातून शेतकरी ट्रॅक्टरवरून मार्ग काढत आहेत. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सीना नदीला मोठा पूर आला आहे. यामुळे नदीकाठी असलेले प्रसिद्ध संगोबा मंदिराला पुराच्या पाण्याने वेढा दिला असून मंदिरात सुमारे नव्वद नागरिक अडकले आहेत. करमाळ्याच्या तहसीलदार शिल्पा ठोकळे यांनी या घटनेची माहिती दिली आहे. त्यांनी तात्काळ जिल्हाधिकारी यांच्याशी व्हिडिओ कॉलद्वारे संपर्क साधून परिस्थितीची माहिती दिली आहे. पुरात अडकलेल्या नागरिकांना धीर देण्यासाठी आणि त्यांची मदत करण्यासाठी प्रशासनाने युद्धपातळीवर प्रयत्न सुरू केले आहेत. गेल्या दोन दिवसांपासून अहिल्यानगर जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडत आहे, ज्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. जिल्ह्याच्या विविध भागात जोरदार हजेरी लावलेल्या या पावसामुळे नगर कल्याण महामार्ग गेल्या दोन दिवसांपासून वाहतुकीसाठी बंद आहे. हवामान खात्याने जिल्ह्यात चोवीस सप्टेंबरपर्यंत YellowAlert जारी केला आहे, ज्यामुळे पुढील काही दिवस पाऊस सुरूच राहण्याची शक्यता आहे.
या पावसामुळे अनेक भागांमध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे.
राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीचा तडाखा बसलेला आहे. त्यामध्ये राज्यामध्ये सगळ्यात जास्त मोठं नुकसान, शेतकऱ्याचं नुकसान हे नांदेड जिल्हा आणि दोन नंबरला वाशिम जिल्ह्याचं झालेलं आहे. साधारणतः तीनशे पन्नास गावात याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. साधारणतः चार लाख अकरा हजार एकर शेतकऱ्यांच्या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी जनावरं वाहून गेलेत, एक दोन ठिकाणी मनुष्य हानी पण झालेली आहे. आज मी स्वतः संपूर्ण जिल्ह्यामध्ये, आज ह्या रिसोड तालुक्यामध्ये, संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज हा दौरा करतोय आणि हा दौरा करताना एक निश्चित प्रकारे खरंच खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आता आपण स्वतः आपण जरी समोर पाहिलं तर आपल्या सर्वांना पण ती कल्पना येईल. मी आपल्या माध्यमातून माझ्या शेतकरी बांधवांना, वाशिम जिल्ह्याच्या सर्व नागरिकांना एक खात्री ग्वाही देतो की निश्चित प्रकारे शासन आपल्या बरोबर आहे. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, या सर्वांचं लक्ष राज्यावरती आहे. वाशिम जिल्ह्यावरती पण हे संपूर्ण परिस्थितीची माहिती हे तिघही घेत आहेत. पालकमंत्री म्हणून मी त्या सर्वांना देण्याचा प्रयत्न करतोय. मी एवढं आपल्या आपल्या माध्यमातून सांगतो की ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचं, जिथं पंचनामे करण्याचं काम चालू आहे आणि ज्याची ज्याची या प्रमाणात नुकसान भरप नुकसान झाले ती नुकसान भरपाई ही राज्य सरकारच्या माध्यमातून त्याचा अहवाल.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.